Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेत वाढीव संचालक करून वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी जिल्ह्यातील एकमेकांच्या शत्रूंना एकत्र करत सत्ता स्थापन केली. सहकारात राजकारण वेगळे हे गणित मांडत जिल्हा बँक राज्यात नावारूपाला आणली. त्याच पद्धतीने गोकुळमध्ये देखील जिल्ह्यातील एकमेकांच्या विरोधात असणाऱ्या प्रमुख नेत्यांना एकत्र आणण्याची खेळी संचालक वाढीमागची आहे की काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे. पुढील वर्षी gokul dudh sanghaची निवडणूक होणार आहे. त्यासाठी आत्तापासूनच ठरावांची पळवापळवी सुरू आहे. एका ठरावाचे टोकन लाखांत असल्याने आगामी निवडणुकीच्या काळात त्याच्या गणिताचा अंदाज घेत प्रमुख नेतेच हबकले आहेत. त्यामुळे gokul dudh sanghaची निवडणूक देखील बिनविरोध करण्याच्या हालचाली या सभासद वाढीमागे दडल्या आहेत का, अशी शक्यता देखील आता वर्तवण्यात येत आहे. कोल्हापुरात काँग्रेस नेते आमदार satej patil आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik, आमदार अमल महाडिक यांच्या टोकाची ईर्ष्या आहे. दक्षिण विधान मतदारसंघ, राजाराम कारखाना, शिवा gokul dudh sanghaची निवडणूक असो, पैशाचा भरमसाठ वापर हे पूर्ण राज्याने पाहिला आहे. आता gokul dudh sanghaची निवडणूक पुढील वर्षी होणार आहे. त्यामुळे निवडणुकीत पैशाचा अतिवापर याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आगामी सर्वच निवडणुकीत चुकीचा पायंडा पडायला नको, त्याचीच खबरदारी जिल्ह्यातील इतर वरिष्ठ नेते घेताना दिसून येत आहेत. gokul dudh संघात संचालक मंडळात 4 संचालक वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. संघाच्या निवडणुकीनंतर 6 महिन्यांत KDCC बँकेची निवडणूक होत असल्याने मंत्री hasan mushrif यांना गोकुळच्या निवडणुकीत सगळ्यांना सोबत घेऊनच जावे लागणार आहे. वास्तविक gokul अध्यक्षच्या निवडीत मुश्रीफ यांनी सर्वात कठीण काळ अनुभवला आहे. पुढील निवडणुकीत satej patil यांना एकटे पाडण्याची खेळी महायुतीची आहे. मंत्री मुश्रीफ आणि आमदार पाटील यांची मैत्री पाहता त्यांना दूर ठेवणे हे मुश्रीफ यांच्यासाठी कठीण आहे. मागील निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून satej patil यांनी जिल्ह्यातील आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरेंसह अनेक मातब्बर नेत्यांना एकत्र घेत महाडिक यांचा पराभव केला. आता राज्यातील सत्तेची समीकरणे बदलली आहेत. मुश्रीफ यांचे चिरंजीव navid mushrif असल्याने साहजिकच hasan mushrif यांच्याकडे निवडणुकीतील सूत्रे राहणार आहेत. त्यामुळे वाढीव संचालक करून जास्तीत जास्त बिनविरोध करण्याच्या हालचाली सध्या तरी दिसत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.